नमस्कार, या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या, सर्व शेतकरी मित्रांना ताज्या बातम्या या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या या ठिकाणी आहे. तर पहिली बातमी आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर सध्या जर बघितलं तर जे आहे 15वा हप्ता 15 नोव्हेंबर 2023 रोजी जे आहे शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता जवळपास जे आहे 2 महिने उलटलेले आहे. तर 3 महिन्यानंतर ते 4 महिन्यानंतरच्या दरम्यान या कालावधीत शेतकऱ्यांना पैसे मिळतात. आता पुढचा हप्ता जो आहे तो मार्चच्या एंडिंगला किंवा स्टार्टिंगला मिळू शकतो. यानंतर जर कांदा मार्केट बघितलं तर पुण्यामध्ये जे आहे कांद्याचे मार्केट सध्या सरासरी 1400, काही ठिकाणी 1200, तर जास्तीत जास्त 1700 रुपये APMCमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 26,000 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. कांद्याचे बाजारभाव निर्यात बंदीमुळे या ठिकाणी याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट निर्यात बंदी उठली तरच वाढू शकतात असा या ठिकाणी तज्ज्ञांचा अंदाज आहे. यानंतर बघितलं तर कापूस मार्केट सध्या 7,000च्या रेंजमध्ये आहे. सोयाबीन मार्केट सध्या 4,000च्या रेंजमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला आपल्याला सध्या मिळत आहे. धन्यवाद.